नदीच्या पल्याड काडी हालती लव्हाळ्याची,तिथं माझी ग बाईन मामा मावशी जिवाळ्याची. मामा मावशी जिवाळ्याची न मामा मावशी जिवाळ्याची. हिरव्या चोळीवरी कुणी काढिली गवळण, या ग नारीला सांगू किती न माझी हौसची मावळण. हौसची मावळण न माझी हौसची मावळण. उचकी लागईली का ग उचकी तुझी घाई, मायच्या आजीन सई काढली कशा पायी. अग सई काढली कशा पायी न सई काढली कशा पायी. जागा बघून दिल्या पागा वतन बघून दिल्या लेकी, चुलत्या ग दौलताला न शान्या चातुर म्हणू मी किती. चातुर म्हणू मी किती न शान्या चातुर म्हणू मी किती. लुगड्याची ग घडी बाई ना ग माझ्या मना, इना ग माझ्या मना न बापा नेसू दे तुमच्या सुना. बापा नेसू दे तुमच्या सुना न बापा नेसू दे तुमच्या सुना. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.